फुलंब्री येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाजपाच्या वतीनं फुलंब्री नगरपंचायत कार्यालय तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाजपाच्या वतीनं फुलंब्री नगरपंचायत कार्यालय तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ महामानवाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, बाजार समिती सभापती अनुराधा चव्हाण, माजी सभापती सर्जेराव मेटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव पाथरीकर, राजेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, ऐश्वर्या गाडेकर, राम बनसोड, शेखर पालकर, राजू डकले, राजू तुपे, कैलास गायके, हौसाबाई काटकर, रमेश थोरात, सुमित प्रधान, अजय गंगावणे, नागेश भारद्वाज यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.